गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy online platform चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत नगरपरिषद विभागामध्ये ज्या रिक्त जागा आहेत त्याविषयी आपण माहिती मागवलेली होती, आपल्याला माहिती मिळालेली आहे. एकूण पद किती आहेत, कोणते पद आहेत, ग्रुप बी, ग्रुप सी आणि ग्रुप डी करिता जे पद आहेत ते आपल्याला या व्हिडिओमध्ये माहिती पाहायची आहे. त्याकरिता तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. आपण जी माहिती मागवली ते पाहण्यापूर्वी आपल्या अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस सुरू आहेत त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. यामध्ये सरळ सेवा भरती 2024 शिक्षक पात्रता परीक्षा जी 10 नोव्हेंबर रोजी आहे त्याकरिता बॅच सुरू आहे. या बॅचवरती ऑफर आहे 1500 रुपयामध्ये तुम्हाला 1-2 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. अंगणवाडी सुपरवायझर मुंबई मनपा बॅच चालू आहे. प्रयोगशाळा सहाय्यक बॅच, अन्न औषध प्रशासन बॅच, स्वच्छता निरीक्षक बॅच आहे. रेल्वे भरती 12वी पास आणि ग्रॅज्युएशन पास विद्यार्थ्याकरिता सुवर्ण संधी आहे. ANM JNM batch, आगामी पोलीस भरतीकरिता पण बॅचेस सुरू आहेत. ठीक आहे, आपला जास्त वेळ न घेता ज्या जागा निघालेल्या आहेत, रिक्त जागा जाहिरात येणार आहे 2 ते 3 महिन्यामध्ये. ठीक आहे, तर त्याविषयी आपण माहिती पाहूया. आपण जे केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम 2005 अन्वये जी माहिती मागवलेली होती त्यामध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये पाहूया आपण उपरोक्त विषयाकरिता प्रकरणी आपण आपल्या दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजीच्या केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम 2005च्या अर्जान्वये माहिती मिळण्यास शासना आपण विनंती केली होती. त्यावर पत्र दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजीच्या पत्रान्वये आपणास माहिती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ठीक आहे, त्यामध्ये बघूया आपण राज्यातील नगर परिषद व नगरपंचायत आस्थापनेवरील गट क आणि गट ड या पदभरती प्रक्रियेबाबत राज्यातील एकूण जे पद आहेत रिक्त पदांची माहिती आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सद्यस्थिती काय आहे पदभरतीबाबत, पदभरती करण्यासाठी कोणत्या कंपनीची निवड करण्यात आली आहे, तसेच पदभरती जाहिरात कोणत्या महिन्यात येईल, वरील माहिती उपलब्ध करून देण्यासंदर्भात आपण विनंती केलेली होती. ठीक आहे, त्यानुसार आपल्याला जी माहिती मिळालेली आहे त्यामध्ये जे पद आहेत राज्यातील नगर परिषद नगरपंचायतीच्या आस्थापनावरील गट क आणि गट ड या प्रवर्गामधील रिक्त पदाची विभागीय आयुक्त कार्यालयाकडून प्राप्त माहितीचा जो गोषवारा आहे त्या संदर्भात आपण माहिती पाहूया. यामध्ये एकूण जे पद आहेत रिक्त पद, यामध्ये पालघरमध्ये 48 आहे, रत्नागिरी 47, गट क चे पाहत आहोत आपण, त्यानंतर ठाणे 27, रायगड 24, सिंधुदुर्ग 23, कोकण विभागामध्ये असे एकूण 139 रिक्त पद आहेत. त्यानंतर पुणे विभागामध्ये बघूया आपण, कोल्हापूर जिल्हा 33, सोलापूर 68 आहेत, सांगली 83, सातारा 91, पुणे 21 असे पुणे विभागामध्ये 296 पद रिक्त आहेत आणि ग्रुप डी चे 116. त्यानंतर आहे नागपूर विभागामध्ये जे जिल्हे येतात 6 जिल्हे, त्यामध्ये एकूण किती जागा रिक्त आहेत? नागपूरमध्ये 95, वर्धा 62, भंडारा 31, गोंदिया 38 आहे, चंद्रपूर 67 असे आणि गडचिरोली 59 असे एकूण पद रिक्त आहेत ग्रुप बी आणि ग्रुप सी आणि ग्रुप डी चे. ठीक आहे, ग्रुप डी चे टोटल तसे बघायला गेलं तर नागपूरमध्ये डी करिता 34, वर्धा 20, भंडारा 12, त्यानंतर चंद्रपूर 17 आणि गडचिरोली 4 असे एकूण पद रिक्त आहेत. त्यानंतर आहे एकूण नागपूर विभागामध्ये 352 गट क चे 352, गट क आणि गट ड चे 88 पद रिक्त आहेत, हे भरली जाणार आहेत. आपल्याकरिता एक चांगलं सुवर्ण संधी आहे. जाहिरात येणाऱ्या 1 किंवा 2 महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे. यामध्ये अमरावतीमध्ये 70 ग्रुप सी आणि ग्रुप डी चे आहेत 30, अकोला 48, 27, वाशिम 35, 14 ग्रुप सी आणि ग्रुप डी आपण एकत्र पाहत आहोत. यवतमाळ 98, 51, बुलढाणा 79, 35 असे ऐकून अमरावती विभागामध्ये 330 जागा ग्रुप सी आणि ग्रुप डी करिता 157 रिक्त पद भरली जाणार आहे, असे एकूण 487 पद. ठीक आहे, टोटल. त्यानंतर आहे नाशिक विभागामध्ये सर्वाधिक आहे 403 पद ग्रुप सी चे आहेत, ग्रुप डी चे 8 असे एकूण 411 पद भरली जाणार आहेत. त्यानंतर औरंगाबाद विभाग बघूया आपण. औरंगाबाद विभागामध्ये एकूण आहेत ग्रुप सी चे 631, डिस्ट्रीब्युशन जर बघितलं आपण तर एकूण 631 आणि ग्रुप डी चे 557 असे 1188 पद, म्हणजे जे विभाग आहेत आपण डिटेलमध्ये बघितलेले ग्रुप सी आणि ग्रुप डी चे, आणि एकूण जे पद आहेत सर्व विभागाचे मिळून 2151 ग्रुप सी चे आहेत, गट क चे आणि गट ड चे 987 असे एकंदरीत 3168 पदे भरली जाणार आहेत. ही एक चांगली संधी आहे आपल्याकरिता. ग्रुप सी आणि ग्रुप डी नेमकी आता एक्झाम कोणामार्फत घेण्यात येते, एमपीएससी मार्फत होणार आहे का टीसीएस किंवा आयबीपीएस, हे आता आपल्याला नेक्स्ट RTI मध्ये माहिती देण्यात येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस सुरू आहेत त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. यामध्ये मुंबई मनपा बॅच कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिक पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, आज परत नवीन जाहिरात, सुधारित जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकूण आहेत 1846 पदाकरिता.
तुम्हाला OOAcademyचा ऍप डाउनलोड करायचा आहे, त्यामध्ये तुम्ही बॅच जॉईन करू शकता. 108 रुपयामध्ये 6 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. तसेच 10 नोव्हेंबर रोजी जी शिक्षक पात्रता परीक्षा आहे त्याकरिता पण बॅच सुरू आहे. या बॅच मध्ये तुम्हाला परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र, बालमानसशास्त्र या विषयासहित सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. फक्त 1500 रुपयामध्ये तुम्ही बॅच जॉईन करू शकणार आहात. बॅचचे वैशिष्ट्य जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला बघायला मिळणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत आणि लेक्चर तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. त्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाणार आहे. तुम्ही जर अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर लगेच अभ्यासाला तयारीला लागायचं आहे, कारण ती खूप मोठी जाहिरात आहे 3152 पदाची, ग्रुप सी आणि ग्रुप डी. ठीक आहे, सरळ सेवा भरती आहे. यामध्ये तुम्हाला माहिती कॉमन सब्जेक्ट असतात, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता. तर सर्वांनी तयारी लागायचं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं. धन्यवाद सर्वांचे.